आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. जव्हारमध्ये नुकतेच तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सातवे राज्यस्तरीय आदिवासी युवा सांस्कृतिक संमेलन पार पडले. यामध्ये SAKUR गावातील आदिवासी युवा यूट्यूब कलाकार भरत गवडी, अविनाश कनोजा, रुपेश कनोजा आणि तुकाराम कनोजा या यूट्यूब कलाकारांचे स्वागत करण्यात आले व त्यांचा सत्कार घेण्यात आला असून त्यांना प्रमाणपत्रसुद्धा देण्यात आले. त्यामुळे जव्हार तालुक्यातील SAKUR गावचे नाव अजून उंचावर गेले असून SAKUR गावातील आदिवासी युवा कलाकार यांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट असून त्यांना पुढील काळात खूप चांगली कामगिरी करण्यासाठी एक मदतीचा वाटा आहे. या यूट्यूब कलाकारांमुळे SAKUR गावातील नागरिकांमध्ये एक आनंदाचे वातावरण नेहमी निर्माण होत असते. गावातील लोकांना या कलाकारांचा अभिमान असून त्यांनी अजून पुढे जावे असे सुद्धा गावाचे मत आहे व गावाचे नाव मोठे करत राहाव्या या उद्देशाने गावकऱ्यांनी त्यांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. प्रतिनिधी जिल्हा bureau chief Ajay Bangad, Zee News Marathi, Sakur.